तरुण मंडळ वारी नवरात्र उत्सवामध्ये सालाबादप्रमाणे चालत येणारी ज्योत आणि या ज्योतच्या निमित्तानं आपल्या वारी तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगरमध्ये असणारं वारी गावामधील मृत्युंजय तरुण मंडळ यावर्षी नवरात्र उत्सवामध्ये ज्योत आणतोय नेपाळवरून. आणि काल आम्ही निघालो होतो आणि काल निघाल्यानंतर आज एम पी बॉर्डरवर आलेलो आहे. मला दाखवतो बघा, ही आहे आमची गा आई जगदंबा माता मनोकामनाला आपण चाललेलो आहे. आणि ही गाडी तुम्ही बघू शकता. बाईट देते का युट्यूब? बाईट पुढं उभं राहून गाडी युट्यूब. आता आमचा प्रवास जो चालू झालेला आहे, आजचा मुक्काम असणार आहे काशी. गंगा आरती काशीला करणार आहोत. निघाल्यानंतरचा हा प्रथम टप्पा. आज मृत्युंजय तरुण मंडळाच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी स्नान करून प्रथम या ठिकाणी चहा नाश्ता सर्व करणार आहोत. आमचे शुभम दादा या ठिकाणी सर्वांना बिस्किट वाटतायत. आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष तसेच संपर्क प्रमुख या मंडळाचे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर कसा त्यांचा रूट असणार आहे आणि ते कुठल्या मार्गाने या ठिकाणी मार्गस्थ होणार आणि आई जगदंबेची आशीर्वाद रूपी ज्योत पेटून किती तारखेला ते निघणार, हे सर्व आपण मृत्युंजय तरुण मंडळाचे संपर्क प्रमुख प्रशांतजी संत साहेब यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत.
श्री मनोकामना माता नेपाळ ते शिर्डी पदयात्रा आपला कालचा प्रवास चालू झालेला आहे. काल आपण वारीहून नेपाळसाठी प्रस्थान केलेलं आहे. तर आपण काल दिवसभर प्रवास करून, रात्रीचा प्रवास करून सकाळी आपण मध्य प्रदेशच्या चेकपोस्टवर थांबलेलो आहोत. कालचा प्रवास झाला, रात्रीचा प्रवास झाला, त्याच्यामुळे खूप मुलं असे एकदम थकलेले होते. मग त्यामुळे आपण एक आंघोळीसाठी चांगली सोय भेटली म्हणून आपण आंघोळ आणि चहा नाश्त्यासाठी इथं थांबलेलो आहोत. इथून पुढचा प्रवास आपला आता काशी राहणार आहे. इथून पुढे नाही का संध्याकाळी आपण पाच वाजेपर्यंत काशीमध्ये जाणार, काशीमध्ये गंगा आरती करणार, त्यानंतर नाही काशी विश्वेश्वराचं दर्शन घेणार. दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे नाही का एक अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून अयोध्येमध्ये थांबणार आहोत. अयोध्येमध्ये गेल्यानंतर प्रभू रामचंद्राचं दर्शन घेणार आहोत. ते दर्शन झाल्यानंतर आपण पुढं गोरखपूर जाणार आहोत. गोरखपूरहून पुढून आपण नेपाळमध्ये प्रवेश करणार आहे. तरी आपल्याला ह्या प्रवासामध्ये आपल्याला जवळजवळ तीन दिवस लागणार आहे. अजून ह्या प्रवासामध्ये आपल्याला खूप नाही का वेगवेगळे प्रदेश बघायला भेटत आहे. वेगवेगळे आपल्याला नाही का गावं बघायला भेटताय, शहर बघायला भेटताय. आता ही यात्रा आपली कालपासून चालू झालेली आहे. आता सहा दिवसाचा हा गाडीमध्ये प्रवास चालणार आहे आपला. इथून पुढच्या ज्या प्रवासाचे अपडेट राहील ते आपण तुम्हाला देत राहू.
या Maharastra Darshan या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला ज्योतचे सर्व अपडेट बघायला मिळणार. यापुढील सुद्धा अपडेट तुम्हाला आम्ही देणार आहोत. भेटूया अगदी काही क्षणातच आपल्या Maharastra Darshan या यूट्यूब चॅनलवर. Maharastra Darshan या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि आई जगदंबेचे आशीर्वाद रूपी ज्योतचे सर्व व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल.